नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजबे. पाहत राहा पोलीस नागरिक चॅनल आणि सबस्क्राईब करा. औद्योगिक क्षेत्रातील aveo फार्मास्युटिकल सी तेरा या कारखान्यासमोर मी आज उभा आहे. या कारखान्यामधून जी काही औषधी बनत होती, ती आफ्रिकेला निर्यात केली जात होती. ती औषधीमध्ये नशेसाठी त्याचा वापर केला जात होता. त्यासाठी एफडीआयने या कंपनीवरती धाड टाकून या कारखान्यातील काही औषधे ताब्यात घेतले आहेत आणि त्याची पाठ पाठपुरावा पुढे चालू आहे. तोपर्यंत ही कंपनीला बंद करण्यात आले आहे असे समजण्यात येत आहे. आता आपण पाहूया की या कारखान्यावरती तारापूर उद्योग संघटना कोणती कारवाई करते, एमआयडीसी कोणती कारवाई करते, एमपीसीबी जी प्रत्येक कंपनीची अ, तपासणी करत होती ती विशेष तपासणी पथक कुठे गेली? त्या तपासणी पथक फक्त छोट्या कारखान्यासाठी आहेत का? मोठ्या कारखान्यावर कारवाई करायची नाही का? हे कुठेतरी तपास तपासणी पथक हे फक्त विषय वसुली वसुलीसाठी ठेवले आहेत का? हे जे कन्सर्न देते, कन्सर्नमध्ये या लोकांनी काय दाखवलेलं आहे? मग हे कन्सर्न कशा पद्धतीने देतात? कोणते उत्पादन केले जाते? आज काही कारखान्यामध्ये एमपीसीबीच्या नावाने लूट सुरू आहे. एमपीसीबी या कारखान्याला कन्सर्न देते, त्या कन्सर्नमध्ये कोणते उत्पादन केले जाते याच्यावर तपास एमपीसी करणार का? हा मोठा रॅकेट याच्या उघडीस लवकर यायला पाहिजे आणि याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. धक्कादायक प्रकार समोर येत आहे. बोईसरमध्ये काही युवा वर्ग ह्या तर अंमली पदार्थामध्ये अ, सामील असल्याचे समजते, कारण ह्या कारखान्यातील काही औषधं हे विदेशात ने आणण्यासाठी आहे, स्वतःच्या गाडीचा वापर करून ते विदेशात पाठवत असल्याचे समजते. ती सखोल चौकशी केल्यास मोठे मासे सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही.